तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. आणि आज होली हा, होळी हा. तर होळीच्या सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. हे तुमच्या आयला यांच्या आता हे काय जत्रात नाही. होळीच्या 7 दिवसात तुमका कापू शकतो आम्ही. तर असं तुमका वाटत असं झोपान उठल्या, पण त्या नाही, असं नाही हा. लवकर उठतंय ना, त्याच्यामुळे भरपूर वेळ गेलो ना. आता वाजलेत 12, भरपूर वेळ गेलो का तसं वाटतं, असं वाटतं असं तुमका का.
कशी बघते बघ बिल्लू.
तर आता ना तुळशीकडे आमका होळी करूची हा, पूजा करूची. ए पूजेचं सामान, हळद, पिंजर, तांदूळ शेजाऱ्या पाजाऱ्यांनी अजून करूक नाही आणि मी कसे काय करू? तर आपण थोड्या वेळानंच करूया. आजूबाजूच्यांचा बघून बघून केलं का कसं बरं वाटतं ना. थांब थांब, ती नक्कल लावेल.
मशूर.
कोणीच नाही ना करू का अजून?
म्हणून तू नाही करत.
शेणी सकाळी सकाळी आमच्या समोर भटजींचा घर हा, तर तिना शेणी दिल्यानं. थांबा दाखवते तुमका. हे बघा शेणी सारवल्यान कोणी, सारवल्यान कोणी गो?
बाजूच्या मामीने.
तुका सारव घेत ना, मग कधी सारव शिकतलं?
पुढच्या वर्षी.
रांगोळी कोणी काढली?
मी.
मग ठीक आहे.
बा, गेली गेली शिकार करायला.
तर ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, चिमणी दिसली तर शिकार.
गेली. पक्षी पकडते.
आता बघा बघा, रेडी रेडी रेडी, चल चल चल. आणि आता पकडणार आहे चिमणी मांजूर आमची. आणि घंटा त्याच्या हातात पदरात काय नाही यायचा बघा. ते आता चिमणी हळूहळू लांब चालली आहे.
बसली आहे बघ ना कशी.
तिला वाटतं की मी दिसत नाही, त्या चिमणीला सगळं दिसतंय. जा झाडाच्या वाटून लपान लपान. गेली चिमणी, गेली तिकडे. नाही ना,
दिबा हाय खाली दिबा.
हे हळूहळू पुढे जाणार, ती तशी लांब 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 जाणार.
दे दे दे.
चल असो. नाही ती गेली, लय लांब गेली चिमणी पण, लय लांब गेली ती. तिला काय काय भेटणार नाही. तर ही शेळकुंडा असत नाही, ही शेळकुंडा ही आम्ही, मी आणि आजी नदीच्या वरती जाऊन ना घेऊन यायचो, जमा करून घेऊन यायचो. शेण, शेण माहिती आहे, you know शेण. हां, ते शेण जमा करायचो, त्यानंतर ते ठेवायचो. भरपूर साठलं ना की ते मळून असे शेणी थापायचो अशा अशा हातान, हे एवढं सगळं. पण आता आता कसं, आता नाही करत हे सगळ्या गोष्टी. चुलीला लावायला भेटायच्या त्या, पाणी गरम करताना किंवा पावसाळ्यात वगैरे. तर ते आता मग दुसऱ्याकडनं घेऊचे लागले. <clears throat> इकडे आमका होळी करूची हा. तर त्यासाठी शेजाऱ्यांची वाट बघतो. शेजाऱ्यांनी केल्याने काय आम्ही करू घेतलो, नाहीतर आमका हसतीत परत.
कशाला?
हा.
का?
एवढ्या लवकर नाही, दुपारी करायची ना.
ते बाजारात तर गेले.
कोण?
सगळ्यांनी.
<clears throat> बाजारात केले, आपण करूया आता. म्हण हवा होळी, हवा होळी म्हण.
काय?
हवा होळी.
हा.
हवा होळी.
हवा होळी.
पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी.
आणि काय बोलणार? आणि काहीतरी बोल.
काय बोलू पण? हवा होळी.
तुझ्या घरात नाही पाणी.
उगाच काय पण.
<laughs>
आधी होळी पेटवायची, नंतर त्याच्यात आंब्याचा डाळ घालायचा.
झालं झालं, आमचं झालं. तिकडे फुलं. ते बाजूला हो, बाजूला श्री. पाया पडतो.
हॅलो.
पाया पडून घेतली श्री मुंबईसून येलो होळीसाठी. काय पाया पडून घेतली.
आहे.
माझ्या पाया कसं पडलं तर बघलं.
होळी दे रे, होळी दे म्हण, म्हण आता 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 म्हण होळी, तू पण पडून घे.
सर्वे सर्वे पाया पड.
सर्व पाया पड आधी ये.
सर्वे पाया पड.
रोज नको, रोजचा वेगळा आणि आजचा वेगळा.
पाया पडा.
पाया पडा काय तू?
मग उलटे.
पाय अशी आहेत.
ते घडयाच्या पाया झालो.
पाया पड. पड पाया. थांब पडतंय. मार रे काठी.
मार काठी. काल आहे.
नाही नाही नाही, काय टायसू काय नाही झालं, टायसू काय नाही, टायसू नाही, लपडा काय नाही.
तायसू काय नाही, काय नाही, काही एक नाही. नाही लपडा नाही, लपडा नाही.
पाया पड आधी धर आणि
धर मार काठी.
बार काठी चल.
आहे होळी दे रे, होळी दे म्हण.
हा.
होळी दे रे, होळी दे.
वळ दे रे, वळ दे.
आधी अर्धा सगळ्यांना फिराक लावतो.
खय खय शोधलं होळी, खय शोधलं?
आसपासच.
खय आमच्या पार्ट्यातली, आमच्या पार्ट्यात नाही आता. आम्ही स्वखुशीन देऊ.
अरे हो, माड बघितलं नसतो ना.
हकडे हकडे होता.
माड लावतात खय खय खय.
हो. सुपारीचा झाड लावतात.
सुपारीचं झाड, परत पंगऱ्याचा झाड, पंगऱ्याचा
ते आता आता सरळ गावनच नाही म्हणून आता ते ह्या सुरू केलं नाही.
नाही.
पायलो पण लावतात.
ती बघ, ती बघ कोंबडी धरताय ना मांजरातले.
काय आला?
रडतो.
कशा?
गेले म्हणून बोलताय.
<laughs> काय आलं श्री, कशाला रडत होतास?
हा.
अरे, ही गप बसली अचानक मध्ये.
हा.
मला वाटलं.
काय यांच्या दादाच कर्ज करा तुम्ही आता.
काय केलं आम्ही?
घेऊ घेऊ.
आहे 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 तया म्हण काय जा.
बोलणारे. बोलता ते.
बचपन का प्यार मुझे मी खायचं गाणं म्हणायचं पहिले आहे. जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे.
बरोबर.
काय?
बरोबर.
जाने मेरे जाने में कस का फूल न जाने रे गो.
<laughs>
काय म्हणत?
आणि काय कॉन्फिडन्स, मी सरळ म्हणतोय.
जाने मेरे.
मंडळीनं, आमची पूजा झाली. तर आम्ही पूजा बरोबर केलंय मी का चुकीची केलंय ती बघूसाठी आता शेजाऱ्यांकडे गेला. आता बघा, बरोबर केलंय का चुकीची केलंय ते बघू. गो चल, वाडी देवची. टायसू, चल. होळ दे रे, होळ दे. झोपलेलं मस्त दुपारी जेवण बिवून गोड गोड खाल्लेलं ना, त्याच्यामुळे झोप गेली. श्री पण झोपलेलो. पण ना होळी तोडू जायचा होता, त्यासाठी फोन करूक लागले. फोन नाही, आजूबाजूकच काहीतरी हत त्यांका आता शोधतो. हे बघा, ह्याच्यात खय बघलास? एवढ्या लवकर तोडून उपयोग नाही. चला मेल्यान काहीतरी फिराक बाय.
फिरा बिराक नको, फिराक झोपान नाही.
नाही तर काय, जाऊया चला. हे मुंबईसून ह्याच करू गेलास, फक्त शेजाऱ्या होळी तोडूची हा.
रुपलो काय ना, व्हानेन मारतले तुका व्हानेन, लक्षात ठेव. माय जया.
चल, दुसरीकडे जाया, काहीतरी फिराक जाया.
चालू हा.
मग हो, पण ते समजा वया ना, कधी येताल असते, कधी 4 वाजता येतात, गेल्या वर्षी 2 वाजता.
तुझी पहिली होळी आहे यंदाची. हा, हे लावू नको.
खय जाणार नाही खय असं.
सांगते तुमका, जावा तुम्ही घरात, जा घरात, जा जा घरात.
आमचीच तोडतो ती बघा. हो हो, ही नको, लय बारकी अरे, मोठी तोडिया.
जा घरात, जा घरात.
ए ए, ही नको, ए मोठी होई जरा, मोठी होई. मग थंय जाऊया, थंय जाऊया, चला आधी वरतीच वर जाऊन येऊया तरी. चला नाही.
हो, चला, हो, जाऊन या, चला.
चला चला वर जाऊन या.
चल चल जाऊन येतो बेटून हिने जाऊया.
काय नाव चला.
होय. ए जाऊया, हिने जाऊया.
आमच्या आधीच कोणतरी हा आहे. हे एटी पोळी आधीच होळी तोडू गेले ते. ए काय हे बटरा?
सर्व्या तो बघ, तो टिपू पुढे येईल तो बघ. तू चांगलाच काय बाबांना चांगलं.
ए आम्ही होती बघून गेलो.
आमका माहितीच चांगले.
ए बटरा काय का आला? खय चाललं? खय गेलं खय? हा खय गेलं रे? काय रे गोलू
होतो तू आता होळी
खय गेलं?
हे या वर्षी एका गणपती करू तोंडच लावू.
<laughs> हा हा हे बघ हे बघ. ए चला हे ही घ्या, ही बघ ही बघ मस्त आहे. चला चला. तो तो टायसून किलेस केल्यान.
सगळे गेले काय
किलेस करा चला. किलेस भांडाक घे भांडाक घे भांडाक घे. ए ए रील बनवता ना तू? होय ना, रील बनवता ना? कशी बनवता दाखव सांग. काय
काय म्हटलं?
रील बिल बनवता. ए, चला ए ही घ्यावा ना जरा. कुराड देतास? <laughs> कुराडव नाही आणू म्हणजे आणून. हा? ए घे. अरे चला. दोन होळीवाले आपापसात भांडले बघा. हा, हा. का तो तो ताच सांगता, तो ताच सांगता. हो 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 हो. काय? हा
गणेशचे भाव मोन्यासारखे केले.
काय हो. ए तू कोणच्यात नाही इलं? तो घेऊन चाललो. चला ए, चला काय त्यांची. हे आम्ही एक नेतो, त्या आजोबांनी अडवूनच ठेवले. होय ती आम्ही नेतो, तुम्ही हात धरला. हो ही नेतो आम्ही.
वाटणी करता
आम्ही एका बसलो.
सांग सांग.
नाही तर मी येऊन काप लावतोय. मी येऊन काप लावतोय. तुमकाच गावताची आम्ही नाही येतो तर आम्ही थंयसून परत पाठी इलो.
होय ना?
हो हे गेले हे आम्ही पाठवून इलो त्यांना. ते म्हणतात ती गाव तोडून जमता का बघा चला.
ते नको म्हटले नाही.
नाही मग आम्ही गेलो दोघ जण पुढे.
चला चला आजोबा हात सोडा, हो, हात सोडा. हो तो होय ती सोडा, हात सोडा. ए मार ए कुराड मार. ए मार सर्वेश कुराड. नको म्हणतात.
ते केला तेच घाल फक्त. हे घाल.
चला, आमका झाला, आमच्या घराकडे जाऊ. काय उपयोगाचे नाही. चला चला गायज. हो हो दे रे, जोरात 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 म्हण म्हण हो दे रे जोरात. फोटो काढ फोटो. हो ने कोय तो ए ए होळ दे रे, होळ दे रे. <laughs> म्हण बाजू रे बाजू रे. आजानू बाजू, आजानू बाजू, आजानू हो दे.
अरे नऊ बरे.
हा टायसू टायसू बघला. चला ए चला आपल्याला घ्या. एकत्र दोन होळी तोडलो. हो दे. अरे उचलून मागे घ्या हे. उचल उचल उचलली उचलली. हा उचल उचल.
अरे उचलले ना खेळता ना.
अरे ह्या टाका टाकता रे.
नाही अडकाचा. तू डायरेक्ट ह्या करतला झोलो.
हा उचल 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 उचलली उचलली. कोणची तरी बोटा बिटा तोडून टाकशात. उचला आईली इली.
नाही सुटला का?
होय, आम्ही इलो टायसू घ्या का इलो. धर टायसू धर, जा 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 अंगावर, जा जा अंगावर, जा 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 टायसू धर. उगाच क्लेश करतात कारण नसताना. काय गरज आहे काय सांग? तुमच्या कळी का तो? हो दे.
हे आता दमतले जाग्यावर पोचत आता पेवतात.
बाबल्या मोरासकराचे. व्हिडिओ काढणाऱ्याचे. पिवळा शर्ट घालून येणाऱ्यांचे.
फायनली पोचलो आम्ही ज्या ठिकाणी होळी उभी करतो थंय. हे बघा, या देवस्थान उपरला देव देवस्थान आणि इकडे आमची होळी असता वाडीची. हा राखण होळी. काय काय कोण शाळा? आम्ही नाही शाळा करणार. कोण देता रात्री पार्टी? कोण देता? आशू, तुझ्या बड्डेची. ए, तुझा बड्डे झालो ना? ए आशू, ऐका घ्या ना आता कधीपासून प्रॉब्लेम आहे हो? कसलीच नाही पार्टी. तर मंडळीने इकडे आम्ही बल्ब लावलो आणि इकडे शेड काम चालू हा होळीचा आणि पार्टी करतलो चुला. आमचे दरवर्षी चुला होय. ते बघा तिकडे शेडूचा काम चालू हा. ए आमचं कुत्रो काय नाही करणार. आणि इकडे चिकन बनवणारो मी असे म्हटलं स्वतः मालक. दोघांवर दणके दे. तर मंडळींनो आता ना वाजल्यात, आमची पार्टी झाली आणि आता आम्ही गावहोळीकडे येलो. ही आमची गावाची होळी आणि वाजले हत 3:45 सकाळचे. आणि आता ही होळी उचलतले आणि ज्या ठिकाणी उभी करतात त्या ठिकाणी घेऊन जातले. तर काय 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 काय?
Sorry, no comment. Sorry, no comment. Sorry, no comments.
हो नाना, काय मेलास काय, मेलास काय, गडबड आपण झालं होळी होळी तुका मोठी काय काय उचल. अरे लाकडा एक भारो जमत नाही होळी. हा? ए नाना, बापा मेलो. ये, बापा ये. मेलो. आवाज आवाज नको.
मंडळींनो, आता 5 वाजले आणि 5 वाजता आमराड बाजारातलं मंदिर, हनुमान मंदिर, त्या समोर आता गावहोळी येतली. <clears throat> पहाट झाली आता, कोंबे बिंबे आरडाक लागले आणि आता गावहोळी पोचत दिली हा. म्हणजे अर्धो तास लागतो आता.